Eknath Shinde आणि त्यांच्यासोबत बाहेर पडलेल्या 40 आमदारांच्या बंडखोरीला आता बराच काळ उलटून गेला असताना अद्याप त्यावेळी घडलेल्या घडामोडीबाबत वेगवेगळे दावे समोर येताना पाहायला मिळत आहेत. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी रविवारी धाराशिवमध्ये झालेल्या निर्भय बनो सभेमध्ये बोलताना शिंदे गटाच्या आमदारांचा उल्लेख करत गंभीर आरोप केले आहेत. तसेच या संदर्भात चौकशी व्हायला हवी अशी मागणी असीम सरोदे यांनी केली आहे. दरम्यान यांच्या या आरोपांना प्रत्युत्तर देताना शिंदे गटाकडून संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले असीम सरोदे? धाराशिव येथे रविवारी संध्याकाळी निर्भय बनो सभा पार पडली. यावेळी असीम सरोदेंनी शिंदे गटाच्या बंडावेळी गुवाहाटीमध्ये काय घडलं होतं या संदर्भात काही दावे केले आहेत. गुवाहाटीतल्या त्या हॉटेलमधून एक आमदार पळून गेले. 8 किलोमीटर गेल्यानंतर त्यांना पकडून आणलं गेलं. त्यांना हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. त्यावेळी दोन आमदारांना कुणी मारहाण केली असा सवाल असीम सरोदेंनी उपस्थित केला आहे. एअर होस्टेसचा विनयभंग व लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न. दरम्यान असीम सरोदेंनी आपल्या भाषणात गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये तेव्हा थांबलेल्या एअर होस्टेसचा विनयभंग व त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न झाल्याचे गंभीर आरोप केले आहेत. या संदर्भात त्यांनी कोणत्याही आमदाराचं नाव घेतलेलं नसलं तरी त्यांनी त्यावेळी त्या हॉटेलमध्ये थांबलेल्या शिंदे गटातील बंडखोर आमदारांचा त्यावेळी भाषणात उल्लेख केला. गुवाहाटीत ज्या हॉटेलमध्ये हे सगळे थांबले होते तिथे इतर ग्राहकांना परवानगी नव्हती, पण स्पाइसजेट आणि इंडिगो या दोन विमान कंपन्यांनी त्यांच्यासाठी काही खोल्या तिथे बुक केल्या होत्या. त्या हॉटेलशी त्यांचं वर्षाचं कंत्राट होतं. तिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेस राहत होत्या. त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला गेला. एअर होस्टेसवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कुणी केला हे महाराष्ट्रानं शोधलं पाहिजे. दारूच्या नशेत हे नेते झिंगत होते. हा पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा नाही, असंही असीम सरोदे यांनी उपस्थित लोकांना उद्देशून म्हणाले. शिंदे गटाचं असीम सरोदेंना प्रत्युत्तर. दरम्यान या आरोपांना प्रत्युत्तर देताना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी असीम सरोदेवरच आरोप केले आहेत. या पोपटांना काही ठिकाणी जागा मिळालेली नाही. दोन आमदारांना मारहाण केली म्हणाले, एवढे सगळे आमदार सोबत होते, त्यांना जाऊन विचारा ना की कोणाला मारहाण झाली. आरोप केल्याशिवाय त्यांचं वजन वाढत नाही असा त्यांचा समज आहे. एका एअर हॉस्टेसचा विनयभंग केला म्हणाले, तुला कुठे स्वप्न पडले? सगळे पोलीस सुरक्षा व्यवस्था माध्यम तिथे असताना असं कसं होईल? 1.5 वर्षानंतर याला जाग आली का? असा बेछूट आरोप करणाऱ्याकडे लक्ष देऊ नये. उबाठा गटाचे नेते खुश होतील या भावनेतून त्यांनी हे आरोप केले आहेत. आम्ही त्या आरोपांना कवडीची किंमत देत नाही, असं संजय शिरसाट म्हणाले.